करेंगे या मरेंगे हम सब जरांगे. साधारण गेल्या 1.5 वर्षांपासून मराठा समाजाकडून ही घोषणा सातत्यानं देण्यात आली. मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण मागे हटणार नाही, अशी भूमिका जरांगेंनी लावून धरली आहे. त्यामुळे जरांगे पाटीलच आपल्याला आरक्षण मिळवून देऊ शकतात, अशी भावना मराठा समाजात निर्माण झाली आणि हा समाज जरांगेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. पण विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी झाल्याची चर्चा होते. गेल्या महिन्यात पुन्हा सुरू केलेलं उपोषण suresh धसांच्या मध्यस्थीमुळे सुटलं. 15 फेब्रुवारीपासून होणारं राज्यव्यापी उपोषणही त्यांनी पुढे ढकललं. त्यातच रविवारी कोल्हापुरात झालेल्या मराठा समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीला Manoj Jarange Patil यांना वगळण्यात आल्याची बातमी आली. त्यामुळं आता Manoj Jarange Patil बॅकफुटला चाललेत का, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. पण या चर्चांमागची नेमकी कारणं काय? Manoj Jarange Patil खरंच बॅकफुटला चाललेत का? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. रविवारी कोल्हापुरात मराठा समाजाची राज्यस्तरीय बैठक पार पडली. त्यात राज्यातील तब्बल 42 मराठा संघटना सहभागी झाल्या होत्या. त्या बैठकीत मराठा संघटनांच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली. मराठा समाजाच्या परिषदेसाठी 10 मार्चपर्यंत मुख्यमंत्र्यांनी वेळ द्यावा, नाहीतर अधिवेशन काळातच आंदोलन छेडू, असा इशारा या बैठकीत मराठा संघटनांच्या वतीनं राज्य सरकारला देण्यात आला. तसंच यावेळी त्यांनी आपल्या काही प्रमुख मागण्याही समोर ठेवल्या. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आता मराठा संघटना चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पण रविवारी झालेल्या या बैठकीत Manoj Jarange Patil यांना मात्र वगळण्यात आलं होतं. त्यामुळं मराठा आरक्षण आंदोलनात फूट पडल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळं जरांगे पाटील बॅकफूटवर चाललेत का, असंही बोललं जाऊ लागलं. असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मराठा संघटनांना जरांगेंची भूमिका न पटणं. रविवारी कोल्हापुरात झालेल्या बैठकीला राज्यातील 42 मराठा संघटनांचा सहभाग होता. पण यामध्ये मराठा आंदोलक जरांगे पाटील यांना मात्र बोलवण्यात आलं नव्हतं. याबाबत काही मराठा संघटनांच्या प्रतिनिधींनी माध्यमांशी संवाद साधला. गेल्या 20-25 वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी राज्यातल्या जितक्या संघटना काम करतात त्या सगळ्या संघटनांचीही बैठक होती. या सगळ्या संघटनांना आज कुठेही व्यासपीठ नाही आणि अजूनपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्नही सुटलेला नाही. त्यामुळं पुन्हा एकदा एकत्र येऊन एल्गार करण्यासाठी आणि आरक्षणाच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी आम्ही एकत्र आल्याचं संघटनांच्या प्रतिनिधींनी सांगितलं. जरांगे पाटील यांना वगळून बैठक का घेतली असा प्रश्न या संघटनांच्या प्रतिनिधींना विचारला असता, आम्ही जरांगेंपेक्षा दुसरी भूमिका घेत नाही, पण जरांगेंच्या आंदोलनात जे लाखो मराठा बांधव सहभागी झाले ते आमच्याच संघटनांचे लोक होते, त्यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला. पण प्रत्येक वेळी उपोषणाला बसायचं आणि सरकारसोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाहीत या त्यांच्या भूमिकेमुळे हा प्रश्न कधी सुटेल याची काळजी वाटते. जोपर्यंत तुम्ही सरकारसोबत चर्चा करत नाही, त्यांच्यासोबत वाटाघाटी करत नाही, आपल्या मागण्या सरकारकडून मान्य करून घेणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळं आधी त्यांची भूमिका आम्हाला थोडी खटकते. आजपर्यंत मराठा समाजाचे प्रश्न हे सरकारसोबत वाटाघाटी करूनच सुटलेत. त्यामुळं आरक्षणाचा हा प्रश्नही आम्ही राज्य सरकारशी व्यापक चर्चा करून सोडू, असा विश्वास मराठा संघटनांच्या काही प्रतिनिधींकडून व्यक्त करण्यात आला. त्यामुळं सरकारसोबत चर्चा न करण्याच्या जरांगेंच्या भूमिकेवर मराठा संघटना नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच मराठा आरक्षण आंदोलन गेली 1.5 वर्ष धगधगत ठेवणारे जरांगे पाटील आता बॅकफुटला गेलेत का, अशा चर्चा होत आहेत. मनोज जरांगे बॅकफुटवर जाण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे सुरेश धसांचं कमबॅक. संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे आणि कराड हा धनंजय मुंडेंचा खूप जवळचा व्यक्ती आहे. हे दोघे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, अशी टीका करून भाजप आमदार सुरेश धसांनी देशमुखांच्या हत्येचं प्रकरण एक हाती उचलून धरलं होतं. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ प्रमुख शहरात काढलेल्या मोर्चांमध्ये धसांनी केलेली भाषणं गाजली. त्यामुळं मराठा समाजात धसांची मोठी क्रेज वाढल्याचं बोललं जात होतं. पण काही दिवसांपूर्वी धसांनी मुंडेंची 2 वेळा भेट घेतल्याच्या बातम्या आल्या आणि मराठा समाजाकडून धसांवर टीकेची झोड उठवण्यात आली. ज्यांच्यावर गंभीर आरोप केले त्याच मुंडेंची धसांनी भेट घेतल्यामुळं धसांनी सेटलमेंट केल्याचे आरोपही करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनीही धसांकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांनी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना सांभाळणाऱ्या मुंडेंची भेट घेतल्यानं माझ्यासाठी धसांचा विषय संपला. त्यांनी मराठा समाजाचा घात केल्याचा आरोप केला. त्यामुळे गेले 2 महिने देशमुख हत्या प्रकरण एक हाती लावून धरणारे सुरेश धस या मुंडे भेटीमुळे मराठा समाजाच्या टार्गेटवर असल्याचं बोललं गेलं. पण धसांनी मात्र देशमुखांच्या मारेकऱ्यांच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज अशी भूमिका ठामपणे मांडली. जरांगेंनी टीका केल्यावरही जरांगे आमचे दैवत आहेत, त्यांची भेट घेऊन गैरसमज दूर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर धसांनी मुंडेंविरोधात आक्रमक होत त्यांच्यावर पुन्हा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. 20 फेब्रुवारीला घेतलेल्या पत्रकार परिषदेत घोटाळ्यांचे आरोप होत असताना धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. तसंच 22 फेब्रुवारीला त्यांनी मस्साजोगच्या ग्रामस्थांचीही भेट घेतली. त्यावेळी ग्रामस्थांनी हात वर करून सुरेश धसांवरील विश्वास कायम असल्याचं स्पष्ट केलं. तसंच त्यांनी आपल्या मागण्यांबाबतही धसांशी चर्चा केली. यावेळी धसांनी देशमुखांना न्याय मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, मी मुख्यमंत्र्यांशी बोलून या प्रकरणाचा छडा लावूनच माघारी येणार असं आश्वासन मस्साजोगच्या गावकऱ्यांना आणि पर्यायानं मराठा समाजाला दिलं. त्यामुळं मुंडे भेटीमुळे अडचणीत आलेले सुरेश धसांनी मराठा समाजाचा आपल्यावर असलेला विश्वास सिद्ध केल्याच्या चर्चा झाल्या. पण धसांनी समाजाचा घात केल्याची जरांगेंनी टीका केली असतानाही मराठा समाज मात्र धसांच्या बाजूने असल्याचं दिसून आलं. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील बॅकफुटवर जाऊ लागलेत का अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. जरांगे बॅकफुटवर जाण्याचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे त्यांच्या अस्पष्ट भूमिका. राज्यात ऑगस्ट 2023 पासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यांचं आंदोलन स्थगित करण्यासाठी 2 वेळा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हजेरी लावली. तसंच सरकारमधील भाजप, शिंदे गट, अजित पवार गटातील मंत्र्यांचं शिष्टमंडळ कायम अंतरवाली सराटीत जात होतं. पण आता थेट सत्तेत जाऊन आपण आरक्षण घेणार अशी भूमिका घेत जरांगे पाटील यांनी आपण विधानसभेच्या रिंगणात असल्याचं जाहीर केलं.
त्यासाठी कोणत्या जागांवर आपले उमेदवार उभे राहतील त्या मतदारसंघांचीही नावं सांगितली. पण अवघ्या काही तासातच आंदोलन जिवंत ठेवण्यासाठी आपण निवडणुकीतून माघार घेत असल्याची घोषणा त्यांनी केली. त्यावेळी निवडणुका लढण्यासाठी इच्छुक असलेला मराठा समाज त्यांच्यावर नाराज झाल्याच्या चर्चा झाल्या होत्या. विधानसभेनंतर जरांगेंनी पुन्हा आपली सगळे सोयऱ्यांची मागणी लावून धरली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगेंनी 25 जानेवारीला आपलं उपोषण सुरू केलं होतं. मात्र फडणवीस सरकारच्या वतीनं मध्यस्थी करत एकट्या सुरेश धसांनीच जरांगेंचं उपोषण सोडवलं. त्यानंतर जरांगेंनी आपण यापुढे आंदोलन करणार नाही असं स्पष्ट केलं होतं. मात्र नंतर लगेच राज्यभर साखळी उपोषण करण्यात येईल असंही सांगून टाकलं. त्यासाठी 15 फेब्रुवारी ही तारीख निश्चित करण्यात आली. पण 14 फेब्रुवारीला जरांगेंनी हे साखळी उपोषणही 15 दिवसांसाठी पुढे ढकललं. त्यामुळं जरांगेंच्या पुढच्या आंदोलनाची दिशाच अस्पष्ट असल्याच्या चर्चा होतात. यामुळेच गेल्या 1.5 वर्षांपासून मराठा आरक्षण आंदोलनात आघाडीवर असलेल्या Manoj Jarange Patil यांना मराठा संघटनांच्या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलं नसल्याचं आता म्हटलं जात आहे. आताही काही दिवसात मराठा संघटनांची परभणीत परिषद होण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्या परिषदेला तरी जरांगेंना बोलावणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Manoj Jarange Patil खरंच बॅकफूटला चाललेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.